ग्रामपंचायत कार्यालय कोहमारातर्फे पंधरा वित्त आयोगातून ओला कचरा व सुका कचरा पेट्यांचे वाटप. घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी ग्रामपंचायत कोहमारातर्फे ओला कचरा व सुका कचरा व्यवस्थित गोळा करण्यासाठी नागरिकांना कचरा पेट्यांचे वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील नागरिकांना स्वच्छ पर्यावरण व चांगले आरोग्य मिळावे यासाठी केंद्र व राज्य सरकार स्वच्छता अभियान राबवित आहे. याच माध्यमातून शाश्वत स्वच्छतेचे लक्ष्य गाठण्यासाठी swachhbharat मिशन योजना पूर्णत्वास यावी या दृष्टीने पाऊल टाकत पंधराव्या वित्त आयोगातून ग्रामपंचायत कोहमारातर्फे प्रत्येक कुटुंबाला ओला कचरा व सुका कचरा वेगळा ठेवता यावा अशा दोन वेगवेगळ्या पेट्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नागरिकांना कचरा पेट्यांचे वाटप करताना सरपंच सौ प्रतिभाताई भेंडरकर, उपसरपंच विलास वरकडे, ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र उके, अनिता बडोले, अस्मिता बडोले, योगेश्वरी लाडे, सुषमा डुमरे, रुपाली पेंदाम, रजनी वरकडे, पोलीस पाटील रेखा बडोले, तंटामुक्त समिती अध्यक्ष सुभाष बडोले, शैलेश लाडे, प्रवीण उके, बबन बडोले तसेच इतर पदाधिकारी व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. माझा गाव माझी बातमी.